बातमी नाना पटोलेंची. नाना पटोले पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. नानांच्या नाना तरा पाहायला मिळत आहेत. चिखलानं माखलेले पाय कार्यकर्त्यांनी धुतले आहेत आणि पाय धुवून घेतल्यानं पटोले मात्र आता वादात सापडले आहेत. हे दृश्य पाहतोय आपण. नाना पटोलेंचे पाय हे चिखलानं माखलेले होते आणि यानंतर मात्र कार्यकर्त्यांनी त्यांचे पाय धुतलेले आहेत आणि याच या सगळ्या कृत्यावरून आता वाद होण्याची शक्यता आहे.
ज्या पद्धतीनं मनुष्य जीवनाला किड्या मुंग्यासारखं वागवतात आहेत, रोज जनता महाराष्ट्रातली आत्महत्या या उष्माघाताने मरते आहे. जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सरकारने वाढवला, हा सगळ्या थांबवला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत आणि यांना सद्बुद्धी मिळो एवढंच. आणि सद्बुद्धी नाही मिळाली यांना तर यांना त्यांची जागा दाखवा, ही गजानन महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो.
आणि नाना पटोलेंच्या याच प्रकारानंतर आता Amol Mitkari यांनी मात्र आता हल्लाबोल केलाय. पटोले कार्यकर्त्यांना नोकर समजतात का? Amol Mitkari यांनी पटोले यांना हा सवाल उपस्थित केलाय.
नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे मला असं वाटतं हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्याला अगदी आपला नोकर समजू नये आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा लोकशाहीमध्ये कोणी मालक नसतो असं उन्मादाच्या भरात कुठलंही असं कृत्य करू नये एवढी विनंती या निमित्तानं करतो. आणि हा फक्त सत्तेची मस्ती होती का हाही प्रश्न या निमित्तानं पटोले साहेबांना मी विचारतो.